राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना नुकतंच श्री उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या घरचं जेवण चांगलं असतं, तिथे चहापाणी छान मिळतं आणि त्यामुळे सध्या तिथे लगीनघाई सुरू असल्याचं श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे आव्हाड यांनी इतरही विषयांवर संवाद साधला आहे. पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याचं राज्य सरकारचं जे धोरण आहे त्यावर देखील आता टीका आव्हाड यांनी केली आहे. अशा प्रकारे मराठी आणि हिंदी नागरिकांमध्ये लावून देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. अशा प्रकारची ठिणगी टाकल्यानंतर आता मराठी आणि हिंदी आपापसात बॉक्सिंग करत बसतील असं देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे.
लगीनघाई लागलेली असते, त्याच्यामुळे राज ठाकरेंचं घर ते चहापान वगैरे नाश्ता वगैरे चांगला असतो त्यांच्या घरात, त्यामुळे त्यांच्या भेटण्यासाठी घाई असते. लोकांना आवडतं त्यांच्या घरी जाऊन बसायला. उनको बात नहीं करना है तो बात करेंगे सिर्फ धर्म, जात और भाषा के ऊपर, प्रादेशिक अस्मिता के ऊपर. कभी शिवाजी महाराज को आगे कर देंगे, कभी किसी को आगे कर देंगे, कभी भाषा के ऊपर खेल खेल लेंगे, कभी हिंदू मुसलमान कर देंगे, कभी जात पात में लड़ाई लगा देंगे. ये उनका काम है.
लेकिन सर, जिस तरीके से लगाते हैं, किस तरीके से मिलजुल के रहना चाहिए?
देखो, ऐसा है कि हिंदू मुसलमान, देखो ऐसा होगा हिंदू मुसलमान. अब आप हिंदू मराठी और हिंदी लड़ते रहो, टक टक बॉक्सिंग करते रहो और लोगों को समझ में आता नहीं कि सरकार ये सिर्फ लड़ाने का काम कर रही है.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.